एक राजा ज्या राजाच्या आजूबाजूस धष्टपुष्ट अशा खिल्लारी बैलांची बैलजोडी आहे.
कुणबी युवा प्रस्तुत एकलव्याचं नाटक,
एक राजा ज्या राजाच्या हातात मोत्यावानी भरलेली धान्याची कणसं आहे.
साहित्य संघ मुंबई, कॅनी रोड.
अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा, ज्या राजाचा उल्लेख राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी भारताचा कुलस्वामी करत या भारतास बलिस्तान म्हणून संबोधला आहे.
सुंदर असा नाटक बसवलं आहे. हे युवराजी संतोष कुणबी युवाचे सर्वसर्व.
अशा या महान भारताचा महापराक्रमी राजा म्हणजे सम्राट बळीराजा. बळीराजा हिरण्यकश्यपूचा पणतू.
हे नाटक आहे एकलव्य,
आय, तुम्ही?
खूप सुंदर नाटक आहे.
पोरा,
आणि हा नाटकाचा मी तुम्हाला पहिला भाग दाखवतोय.
सपनांचं खूप गाभारं तू तुझ्या नवऱ्याबरोबर गमावलंस. देवानं तेच दिस माझ्या म्हातारीच्या नशिबी पण मारला.
याला एक मुलगा असतो, तो मुलगा लग्न होऊन त्याला मुलगा होऊन तो लवकर निघतो काही का ह्याच्यामुळे.
आय, पोरा, तुमच्या लग्नाच्या लढला कसा तुझा माहेर सजला होता.
आणि त्याच्या आजीची आणि आईची इच्छा असते की माझा मुलगा नातू व्यवस्थित शिकून पुढे व्हावा.
आता अनेक नवीन महाराज बसवा ना.
हे बघा, सगळं लग्नकार्य होतं चालीरीतीप्रमाणे.
दे त्यांना दे.
त्याच्यानंतर हा पुढचा भाग तुम्हाला दाखवतो.
घ्या घे. मी काय खात नाही पान, मी नाही खात.
तू काय पान खाणार आहे? हा, तुझा टाइम झाला असेल आता.
त्याचा दारू शिवाय पान हलत नाही, कसला पान खातोय.
मग?
नाही म्हणजे बाबा शंकर्या, हा माणसं मोजून घेऊ हो.
त्याला दे.
नाही म्हणजे संध्याकाळी घोटघोट घेताना कुरकुर नको म्हणून आपलं म्हटलं.
जरा जगाची नाही तर मनाची लाज बाळगा. हा, अव घरात पोराचं लगीन कार्य हाय आणि तुम्हाला तुम्हाला जल्दीच्या नारवाची पडली.
खूप सुंदर नाटक आहे. काही भाग मी तुम्हाला दाखवते, तुमच्यापर्यंत पोचवायचे प्रयत्न करतो.
अगे तात्याने मस्करी केली ग.
तर तुम्हाला जर हा नाटक लागला एकलव्य तर अवश्य जाऊन पहा.
तुमच्या या मस्कऱ्या आम्हाला कळत नाही वय.
अगे मोठ्या ये लगीन कार्य आहे घरात, असू दे, करू दे त्यांना पण जरा दोन दिवस मजा.
तुम्हाला काय करायचंय ते करा. चल गे.
हा सगळी मजाच घालवला आहे तर काय.
हे घ्या.
नको नको, कशाच पैसा काय नको नको गबरे याला आणला बरोबर पियन. ए भिक्या, ओके पैसे घे दे रे.
हा? पण तात्या,
आणि संध्याकाळी येताना तुझ्या हिशोबाने घेऊन ये.
आपण तात्या हा बरा आहे तुमचा, म्हणजे दारू आणायला आम्हाला पाठवा आणि काय झाला मग?
हं? आता टाकीन तो हलपट होऊन गप्पा घेऊन ये.
आणता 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 आणता.
थोरले, ए थोरले, नाही म्हणजे उद्या सकाळी लवकरच निघायला लागेल, तेव्हा काय हवं नको तर आताच पेटीत भरून ठेवा.
वय वय.
नाही म्हणजे सकाळी येण वक्ताला घाय नको म्हणून म्हटला.
वय वय. अं, भाऊजी, जेवणाची पानं वाढलेली आहेत, सगळ्यांनी जेवून घ्या.
वय, भूक पण लागलीच आहे. ए, चला रे जेवून घ्या, चला. चला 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 चला.
अगं तुझा चेहराच काय तर सांगतोय. आई बाबांची आठवण आली गे सगुने.
इंग्लिशमध्ये वरती
असंच व
एकलव्य
असंच माझं बाबा सगुने सगुने करत असायचं. या शब्दाशिवाय त्यांच्या वटावर दुसरं कोणताच नाव नसायचं.
एकलव्याची बहीण
आता तिकडं कोणचं नाव त्यांच्या वटावर असेल हाच विचार करीत होते.
खरंय, बाप नावाचा माणूस असाच असतो. लोकांना तो बहिरा लाकड मुका वाटत असतो, पण आतनं मात्र ना तो विशाल मनाचा
नाही का
समुद्रासारखा. त्याच्या खोलीचा उंचीचा पत्ता नाही लागत. सगुनी, तुला सांगतो, बाप पोरीच्या लग्नात जेवढं सोनं करतो ना, अगं त्यातल्या चार महिन्यांसाठी तो आपल्या बायकोला आयुष्यभर तरसवत असतो. अगं तुला आज करीन उद्या करीन, पण खरीद मात्र कधीच नाही.
खरं आहे व तुमचा बाप कसा बी असो, पैसावाला गरीब, अगदी फाटका तुटका, पण प्रत्येक लेकीच्या उरात बापाची माया ही आभाला एवढी असते. अव
अगं पोरी, बाई इकडनं घे.
बाबा, आयांनी सांगितलेलं आहे, ह्यांना ओवाळून झाल्यानंतर पहिला मान हा सासऱ्यांचा, आणि माझ्यासाठी माझं सासरं म्हणजे माझं तात्या.
ओपन सावित्री लग्नाच्या तयारीप्रमाणे
बरं बरं, घे, हॅलो जलती कर.
हे सर्वच कलाकार
दोन तीन दिवसापासून बोलत होती, माझा डोका दुखतंय, गरगरल्यासारखा वाटतंय, म्हणून पोर सकाळीच उठून डॉक्टरकडे घेऊन गेलाय.
अगं कोणचा डोका दुखत नाही काय? पण पण मला नाही वाटलं आपल्या पंचक्रोशीतल्या डॉक्टरकडे गेला असेल.
मग मग हा मला वाटतं तालुक्याच्या डॉक्टरकडे.
अरे तालुक्याच्या डॉक्टरकडे? अहो मग तात्या आपण बोलत काय बसलेला, चला आधी पोरांना शोधून बघू चला.
होय होय होय, चला चला. लक्ष्मी तू हिच्या बरोबर थांब, आम्ही आधी पोरांना शोधून घेऊन येतो. चला चला. होय होय.
खूप सुंदर नाटक आहे, खूप सुंदर.
अजून झाला होता. या कामात असताना शंकरदादाला केव्हा इकडला कळलंच नाही. रक्ताच्या उलट्या झाल्या तेव्हा कळलं की शंकरदादा इकड झाला म्हणून.
एक आई, त्याची बायको, त्याचा मुलगा एकलव्य.
हे देवा, सगळ्यांच्या इकडचं तिकडे कर.
बाप्पाची दुःखद घटना ह्यात दिलेली.
मला ठाव नाही माझ्या पोराला काय पण होता कामा नाही, नाही तो माझ्याशी गात आहे.
रामा बाबा, रामा बाबा, अरे कुठे आहे? कुठे आहे? माझं तात्या कुठे आहे?
तात्या इकडे यायलाच तयार नाही.
अरे अरे तात्या,
काय
तात्या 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 आहे कुठे? तात्या कुठे आहे? कुठे आहे तात्या? तात्या बोला ना, तात्या तात्या बोला ना, तात्या. अरे कोण मला सांगल काय? अरे काय झालं यांना?
सगळा आभार फाटला ग. या या देवाने आपला वाऱ्यावर सोडला. थोरले, आपला भाऊ आपल्याला सोडून गेला.
देवा, मला घरी जायचं होतं. माझ्या पोराचा संसार मोडला.
नाही.
आणि एक याच्यामध्ये जो छोटा मुलगा एकलव्य बघतो की आपल्या आईबरोबर काय संस्कार केले असतात, म्हणजे तिच्या बांगड्या, मंगळसूत्र कुंकू पुसता ते त्या मुलाला आवडत नाही.
अगं बाय, अगं आम्हाला पण कळतं ग, पण आम्ही काय करणार?
आणि लास्टला तो शिक्षण शिकून ह्या सगळ्या जुन्या परंपरा रूढी आहेत त्या बंद करतो. ते तुम्हाला पुढच्या भागात दाखवायला मिळेल, दाखवतो. हे बघा, हे बांगड्या तोडणं, मंगळसूत्र काढणं, हा छोटासा मुलगा एकलव्य पाहत असतो आणि शिक्षण घेऊन तो नंतर या रूढी परंपरा सर्व बंद करतो. खूप सुंदर कलाकारांनी काम केलेलं आहे पात्राने, एक नंबर. धन्यवाद.